दुसरं का पुन्हा रवळ रवल तर जमत जमल का?
नाही नाही, काय रवायचं नाही.
ఏం అవసరం లేదు ఇక.
आताच तुम्हाला काय करायचं का, फक्त रवायला जमत नाही.
हां.
वाटत झालं त्याच्या खाली एक दोन रुपये चिल्लर ठेवा, म्हणजे तुम्हाला ओळखू येऊ पुन्हा. काढा लगेच.
ते पैसे चिल्लर.
जसा ठेवला तसा पुन्हा शेवटला निघावा पुन्हा. कोण कोण ठेवलं तुमच्या कोण लक्ष घ्या.
तेच माणूस आहे.
नाही. चप्पल दिशी.
राहू दे राहू दे राहू दे, एवढं काय अडचण आहे, काय अडचण नाही आपल्याला.
मारू.
तीन जरी आहेत बरं का, एक अडीच तीन इंच पाणी आहे, साडेतीनशे फूट जाऊ द्यावं लागेल.
साडेतीनशे.
हां, शंभर रुपयाच्या पुन्हा थोडं पाणी लागेल बारीक उभं, नंतरला पुन्हा पाणी काय आहे साडेतीनशे चारशे जाऊ दे. काय अडचण असली सांगा आताच.
हो.
साडेतीनशे जास्तीत जास्त आमच्याजवळ दीडशेच्या वर जाऊ शकणार.
जात नाहीत पण जावं लागेल आता, कारण पहिले जेव्हा राहिले नाहीत पावसा सांगायचं म्हणलं तर साडेतीनशेचा कन्फर्म बोर घ्यावं लागतंय, तेव्हा तीन इंच पाणी लागेल, नसता बोरच घेऊन नका.
हां.
तुम्ही मग दीडशे म्हणता, दीडशे म्हणून मग आता कुठल्या पाणी पडलं दीडशे पाणी लागायला लागले तुमच्यापाशी, मग गोदावरी नदी आहे, त्याचा विषय नाही. पाणी
दीडशेच्या वर एकही नाही आमच्यात, गावातच नाही.
मग दोन्हीच बस झालं का मग?
हां, दोन्हीच फुल खूप झालं आम्हाला.
मग तुम्ही वरच्यावर दोनशे फुटा बंद करू शकताय.
जास्तीत जास्त इथं दोनशे शंभरच्या मध्येच पूर्ण आहेत.
मग तेच, मग दोन्हीच मग तुम्हाला भागलं. पाणी जास्त सांगितलं तुम्हाला, तुम्हाला नको वाटायला लागले खाल्लं पाणी, तर मी कसं काय करणार होय?
हां, बरोबर.
नाही नाही, इथं कसं आहे तुम्हाला स- खरं सांगा.
नाव गंगाधर लालू गडमोड, तालुका धर्माबाद, जिल्हा नांदेड. शिवशंकर हिंगमिरे आमच्या शेतात पॉईंट घेतलेला आहे. दिनांक सात सहा पाच
सहा
दोन हजार.
सहा सहा
दोन हजार चोवीस. त्यांनी सहा सहा दोन हजार चोवीस
सहा सहा रोजी पॉईंट दाखवला.
रोजी पॉईंट दाखवा. शिवशंकर हिंगमिरे panadi.
हो चालेल, स्टॉप केला.
नाही.
जसं आली बघा पारंपरिक पद्धतीनं दुरटी बिरटी घेऊन लोकांवर किती सांगा सामान गोळा करून घ्या बघा. आजच थांबा घ्यायला.
अरे कुठे दिसतो पाच
हॅलो, नमस्कार. शंभर वर्ष आयुष्य. तुम्हाला फोन करणार होतो आज. खरं हो, खरं. सध्या आहे बासष्ट.
तालुके इंडिया
हो का, हे नारळ आहे त्यांना. इथे एक ठेवा तर.
हे फोडून टाकायचं.
हा, या इथे ठेवा थोडा त्याला.
चलेगा उस दिन आप कर लो, ऐसा है तो लेके आओ.
एक फोडा त्याचा.
करवटी.